आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS सोबत.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. सप्तशृंगी मित्रमंडळाने ठेवला समाजापुढे एक आदर्श. गणपती बाप्पाच्या विसर्जनाला डीजे बँड न लावता विद्यार्थ्यांच्या कलागुणांना दिली प्रेरणा. जामनेर शहरातील सप्तशृंगी माता मित्रमंडळ बजरंगपुरातर्फे डीजे बँड या यावर वायफळ खर्च न करता मंडळातील कार्यकर्ते तसेच वार्डातील नागरिकांची मुले जे पहिली ते दहावीच्या वर्गात आहे अशा विद्यार्थ्यांच्या कलागुणांना चालना मिळण्यास मिळण्यासाठी विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले व त्यांना प्रोत्साहन म्हणून दप्तर, पाण्याची बॉटल, प्रमाणपत्र देण्यात आले. या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती जे के चव्हाण साहेब, महादेव चव्हाण साहेब, तेजस पाटील, डॉक्टर विजयानंद पाटील, सदाशिव माळी, आतिश भाऊ जालटे आदी मान्यवर उपस्थित होते.
सप्तशृंगी गणेश मंडळ या मंडळाच्या उपक्रमाला, आजच्या कार्यक्रमाला मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या मंडळाचे अध्यक्ष, सर्व सदस्य, समोर बसलेले माता भगिनी, बंधू आणि बालगोपाल मित्रांनो, गणपती उत्सव हा सामाजिक सलोखा, समाजाचं प्रबोधन यासाठी म्हणून टिळकांनी सुरू केलेला हा उत्सव आहे. या उत्सवामध्ये असे आज जो आपला कार्यक्रम होतोय अशाच उपक्रमांची खरं म्हणजे गरज आहे. डीजे लावणे, त्याच्यावर खर्च करणे, त्यापेक्षा आत्ता हा जो उपक्रम या मंडळाने केलेला आहे त्या मंडळाचं, त्या मंडळाच्या अध्यक्षाचं आणि सर्वच त्यातल्या सदस्यांचं मी खूप खूप कौतुक करतो. असे उपक्रम फार क्वचित पाहायला मिळतात. या मंडळाच्या अध्यक्ष आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या संकल्पनेतून आणि आपले तेजेंद्र पाटील यांच्या सहकार्यातून आज हा दप्तर वाटपाचा एक छानसा असा कार्यक्रम इथे पार पडला. आपल्या गल्लीतीलच जवळपास सर्व सर्वच लहान चिमुकल्यांना दप्तर, त्याच्यासोबत एक पाण्याची बॉटल, असं चांगला शैक्षणिक उपक्रमासाठी कामास येईल असं साहित्य आज आपल्या मंडळाने आपल्या सर्वच लहान गोपालांना दिलेलं आहे. मी या मंडळाचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी आणि विशेष करून आपले तेजू पाटील या साऱ्यांना धन्यवाद देतो, त्यांचं कौतुक करतो आणि आपणा साऱ्यांना गणेशोत्सवाच्या आणि त्याचबरोबर पुढे येणाऱ्या सर्वच धार्मिक उत्सवाच्या मी आपल्याला साऱ्यांना शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय.
सप्तशृंगी मित्रमंडळाने हा जो उप उपक्रम केला, यावर्षी नवीन सुरुवात केली आणि लहान चिमुकल्यापासून तर दहावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं की जे विद्यार्थी आता याच्यानंतर पुढच्या वर्षी त्यांचा असा मानस आहे मंडळाचा की जे विद्यार्थी जास्तीत जास्त गुण प्राप्त करून येतील त्यांना यापेक्षाही चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे बक्षीस दिलं जाणार आहे, असं या मंडळाच्या सर्व अध्यक्ष, कार्यकर्ते, सदस्यांनी आम्हाला सर्व बोलवलेल्या यांना सांगितलंय त्यांनी तसं की बुवा आम्ही यापेक्षाही पुढच्या वर्षी जे जास्तीत जास्त अभ्यास करून गुण प्राप्त करतील त्यांच्यासाठी उत्कृष्ट प्रकारचे बक्षीस आणि विविध प्रकारे ज्यांना जी मदत लागेल ती मदत करण्यास तयार राहतील. आणि या कार्यक्रमाला उपस्थित झालेले सर्व जे के दादा चव्हाण, आतिश भाऊ झालटे, नंदलाल दादा, रवी बंडे आणि सुनील मोरे, तसेच या कार्यक्रमासाठी जी सर्वात जास्त मदत आहे ती आपले तेजू भाऊ पाटील यांनी केली. या मंडळातर्फे मी तेजू भाऊंचे आभार मानतो आणि या मंडळांनी जे हा उपक्रम सादर केला या मंडळाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना विनंती करेल की त्यांनी अशाच प्रकारचे कार्यक्रम येणाऱ्या काळामध्ये मुलांना आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी घ्यावेत ही विनंती त्यांना करेल आणि त्यांना धन्यवाद देतो. Thank you.
विसर्जनाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले स व्यासपीठावरील सन्माननीय श्री जे के रावसाहेब काका, भाजपचे नेते आतिश भाऊ झाटे, माधव भाऊ चव्हाण माजी गटनेते, तसेच सुनील भाऊ आणि आमचे बंडे भाऊ. मित्रांनो, मी अनेक गणेश उत्सव मंडळ बघितले, परंतु या गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष गाभे भाऊ आणि तेजस भाऊ या लोकांनी हा जो कार्यक्रम घडवून आणला, शिका, संघर्ष करा, संघटित व्हा, हा त्यांनी कानमंत्र आपल्या सर्वांना दिला. जर आपण शिकलो, अभ्यास केला तर आपण चांगल्यात चांगले बक्षीस मिळवू शकतो आणि चांगल्या उच्च पदावर आपण जाऊ शकतो. याचं तुम्हाला प्रोत्साहन मिळण्यासाठी त्यांनी हा उपक्रम अतिशय स्तुत्य आणि चांगला उपक्रम ह्या मंडळाने आयोजित केला. मी सर्वांना तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि एकशे पंचवीस विद्यार्थ्यांना त्यांनी हे शालेय उपयोगी साहित्य वाटप केलेले आहे, त्याबद्दल या मंडळाचं आणि तेजस भाऊचं मी खूप खूप हार्दिक अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांना बक्षीस मिळालंय त्याबद्दल तुमचं सर्वांचं अभिनंदन. आणि यापुढेही असे शालेय उपयोगी उपक्रम आपण या मंडळाच्या माध्यमातून.